सेनगाव तालुक्यातील आडोळ परिसरामध्ये काल मुसळधार पावसाने हाहाकार निर्माण केला असून यामध्ये अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले. त्यातच आडोळ परिसरातील ओढ्याला आलेल्या पुरात शेतकरी वसंतराव पोले यांच्या शेतातील विद्युत डीपी पुराने वाहून गेल्याने शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले. त्यामुळे तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी सदर शेतकऱ्याच्या वतीने आज दिनांक 2 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजता करण्यात आली आहे. तसेच आडोळ गावाजवळील रस्तासुद्धा वाहून गेल्याने नागरिकांना ये जा करताना मोठी अडचण निर्माण होत असून तात्काळ प्रशासनाने दखल घेण्याची मागणी करण्यात आली आहे.
24 रोजी अचानक या आडोळ गावावर मोठं इंद्रराजानं संकट पाठवलं आहे आणि याच्यात जीवितहानी झाली नाही, याबद्दल मी भगवंताचे अतिऋणी आहे. आमच्या गावामध्ये 12वीची कॉलेज आहे, मुलीचं दळणवळण फुटलं, गावाचा पूल तुटून गेला, काही पाईप गेले, काही छेड्या गेल्या, पाईपलाईन तुटून गेल्या, जलजीवनची पाईपलाईन सुद्धा तुटून गेली गावची येणारी. आणि सर्व शेतकरी यासाठी मी रात्रीच्या 10 वाजता कॉल सुधीर भाऊ शराफ यांना मी कॉल केला. कॉल करत असताना त्यांना माझ्या पहिल्या एंट्रीमध्ये कॉल उचलला आणि म्हणलं, भाऊ मी आमदार, CO, BO, collector, ग्रामपंचायतचे महाराष्ट्र राज्याचे जे अध्यक्ष बाबासाहेब पावसे पाटील यांना सर्वांना मी व्हिडिओ पाठवले आणि मी तुम्हाला सुद्धा कॉलवर बोलायलो, आमदार साहेबांना बोललो, सर्व येतो म्हणले, पाहतो म्हणले, पण अजून आज आमच्या गावची परिस्थिती खूप दूषित आहे आणि विस्कळीत आहे. शेत शिवारात म्हशी, दुधाचे जनावरं, गावातल्या डेऱ्या बंद पडल्या, दूध आले नाहीत. जे दवाखान्यात जायचं आम्हाला सेनगावला, हिंगोलीला आम्हाला रस्ता राहिला नाही, वाहन राहिलं नाही. अति लोक या बरसातीच्या पावसानं, चिखलानं, गाव ग्रामीण भाग असल्यानं खूप काही लोक बिमार आहेत.
मी आडोळचा रहिवासी वसंतराव दत्तराव फुले. खूप ओढ्याला पूर आला, पाणी झाला, खूप ओढ्याला पूर आला म्हणून माझी मोटर पंप होता याच्यावर नदीवर, तिथं डीपी होता, डीपी वाहून गेला मोठा पूर आल्यामुळं. नाही आणखी.
आडोळ येथे मोठा महापूर आला आणि आमच्या येथील शेतकरी वसंतराव दत्तराव पोले यांचा 25चा डीपी ओढ्याच्या काठाला असल्यामुळे त्यांचा डीपी वाहून गेलेला आहे. तरी आमची एकच विनंती आहे प्रशासनाला की त्यांना लवकरात लवकर त्या डीपीची काहीतरी पर्याय व्यवस्था लावावं अशी आमची विनंती आहे. गावकऱ्याच्या वतीनं पुन्हा आमच्या गावामध्ये काल पुलाचा जे पूल होता ते पूल पूर्ण वाहून गेलेला आहे आणि पर आमच्या जवळपास 10 ते 15 गावच्या जे दळणवळणाचा रस्ता आहे तो रस्ता एकदम बंद झाल्यामुळे आम्हाला ये जाणे करण्याकरता कुठं मार्ग राहिला नाही. शाळा बंद आहेत, आज लेकराला यायला काय हे नसतं, गाडी हे मात्र येता येणं, म्हणून शासनाला आमची एकच विनंती आहे की लवकरात लवकर आमचा रस्ता काहीतरी पर्याय व्यवस्था करून द्यावी आम्ही, ही आमची विनंती आहे.